तुझे माझे मरण झाले. हा, साऊंडवाले अपडेटच आहे. खतरनाक सेट केलंय तुम्ही सगळं. आपली युती आहे म्हणून हे सरकार चालू आहे. लग्न झालं का तुमचं? चेहरा बघून लक्षात आलं उमेदवार. हे तुमचाच विषय नाही, बायकोला न घाबरणारा माणूसच जन्माला आला नाही. स्वप्नीलला मगाशी मेसेज आला, तुमच्या साहित्याबद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे, पण घरी यायला उशीर झाला तर दरवाजाच्या बाहेर सतरंजीन चादर आहे. निलेश भाऊ, तुम्हाला सांगतो, बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला आला नाही, खरंच नाही आला. ते सुनील उबाळे साहेब आहेत, आम्हाला म्हटलं त्यांनी स्लॅबवर नाव लिहिले सगळ्या कवींचे. आम्हाला म्हटलं पराक्रमी माणूस आहे. त्याच्या घरी गेलो, किचन मधून वहिनीनं आवाज दिला, अ उभा साहेब काय बाबा, नाही नाही मी काय बायकोला घाबरतो का मी, तुम्ही घ्या चहा. परत वहिनीनं आवाज दिला, अ म्हटलं आता काहीतरी खतरनाक काम नाही हो, बायकोला घाबरत नाही. डोळे मोठे झाले, आवाज वाढला, वहिनी अ लटलट कापायला लागले. उबाळे साहेब गेले बाबा, काय आहे म्हणे, एवढे मोठे कवी बसलेले आहेत, आमच्या गप्पा चालू आहेत, काय आहे? वहिनी म्हटलं आवाज तुमचा बी आणि त्या कवीचा बी. ते म्हणा गप चहा घ्या घरी जा. अरे पण काय काम आहे? वहिनी म्हटल्या काम काही नाही, बघत होते मा बोटात किती ताकद आहे. उबाळे साहेब, बायकोला ना तुमच्या हातवर करा बरं, कोण म्हणते बायकोला घाबरत नाही? हातही वर करत नाही का तुम्ही? एकही जण नाही का शूरवीर योद्धा संभाजीनगरमध्ये बायकोला वा वा जोरदार टाळ्या वाजवा, हात वर झालेला आहे. बायकोला न घाबरणारा माणूस सापडलेला आहे. पण तुम्ही हात वर का केले मला माहित आहे, तुमची बायको तिथं आलेली नाही म्हणून तुम्ही हात वर केलेला आहे. बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला आला. अरे वा, बायकोनच सांगितलं की हात वर करा, नाहीतर मी जबरला माणूस उभा केला. वा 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 वा, गंडवा गंडवी काय हो, गंडवा गंडवी करणे नाही. बायकोला न घाबरणार माणूस जन्माला आला का? नाही नाही. अहो शिक्षक म्हणते एका पोराले सांग म्हणे बायकोले संस्कृत मध्ये काय म्हणायचं. पोरग म्हणते गुरुजी बायकोले कोण्याच भाषेत काहीच म्हणायचं नाही. बायकोला न घाबरणार माणूस जन्माला आला नाही. मी का प्रेमावर लिहिणारा माणूस नाही का? हे लग्न करून बसले म्हणून काय झालं? तुझे माझे मरण झाले, कसे वातावरण झाले. दोन जोडी घेणार आहे. तुझे माझे मरण झाले, कसे वातावरण झाले. कुठे अश्रू अडवले मी, कुठे अश्रू अडवले मी, कुठे त्याचे धरण झाले. कसे वातावरण झाले. जरा अफवा पसरलेली, जरा अफवा पसरलेली, पुढे नाते सरण झाले. वा वा, सोळा वर्ष झाले महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, पण एवढा प्रेमानं भरलेला रसिक वर्ग मी आज इथं पहिल्यांदा बघतोय. असं दुःख अडवा येणार.